रोहिणी सहा, मंगल सात, समृद्धी आठ, प्रियंका नऊ.
आता आणि नंबर सांगतो तुम्हाला तुमचा.
लिफ्ट लिफ्टद्वारे आता मध्ये आपल्याला प्रवेश करायचा आहे. हे आहे आता एकदम समोरती आपण आलेलो आहे आणि या एंट्री पॉईंट मध्ये जाऊन या लिफ्ट मध्ये जाणार आहोत. हे बघा, समोरचं जे आहे ते आपल्याला दिसत आहे. पूर्ण पूर्ण आकृती पुतळा, एकदम पुतळ्याच्या समोर उभं राहून आपण हा हे करत आहोत. या ठिकाणी हे विद्यार्थी आहेत. आमची जी काय अभ्यास दौरा आहे जालना जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आलेला. हे आमचे जे विद्यार्थी आहेत, हे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत त्यांच्या गटप्रमुखासोबत, सहल प्रमुखासोबत. आणि आज आम्ही या मुलांना या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत आणि आज स्टॅच्यू ऑफ युनिटीचा परिसर आणि statue Of Unity या मुलांना दाखवत आहोत. या ठिकाणी तरंगती लिफ्ट आहे. त्या मागे या.
नर्मदा नदी, नर्मदा नदी.
बाजूला ही नर्मदा नदी आहे आणि ह्या लिफ्टद्वारे, तरंगत्या लिफ्टद्वारे आपण मध्ये प्रवेश करतो. चला, स्पीडने घ्यायचं, पुढे घ्यायचा पाय. हे आहे आता एकदम समोरती आपण आलेलो आहेत आणि या एंट्री पॉईंट मध्ये जाऊन या लिफ्ट मध्ये जाणार आहोत. हे बघा, समोरचं जे आहे ते आपल्याला दिसत आहे. पूर्ण पूर्ण आकृती पुतळा, एकदम पुतळ्याच्या समोर उभं राहून आपण हा हे करत आहोत. या ठिकाणी हे विद्यार्थी आहेत. आमची जी काय अभ्यास दौरा आहे जालना जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आलेला. हे आमचे जे विद्यार्थी आहेत, हे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत त्यांच्या गटप्रमुखासोबत, सहल प्रमुखासोबत. आणि आज आम्ही या मुलांना या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत आणि आज स्टॅच्यू ऑफ युनिटीचा परिसर आणि statue Of Unity या मुलांना दाखवत आहोत.